मराठा आंदोलक जरांगेंनी मराठा समाजाला आवाहन केलंय. मराठा आरक्षणाबाबत मराठा समाजानं काळजी करू नये, आरक्षणाचं प्रकरण कोर्टात जरी गेलं तरी काही होणार नाही असा विश्वास जरांगेंनी व्यक्त केलाय. आरक्षणाचा कायदा मोठा आहे हे समाजानं लक्षात घेतलं पाहिजे. सरसकट या शब्दाला काही होणार नाही, कितीही जण एकत्र आले तरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील मराठा समाजाला आरक्षण मिळणारच असा विश्वास जरांगेंनी व्यक्त केलाय. तसंच ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांना प्रमाणपत्र देण्याची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी, नाहीतर पुन्हा उपोषणाला बसण्याचा इशारा जरांगेंनी दिलाय.
एकच सांगतो की मराठा समाजाने हे समजून घेणं गरजेचं आहे. घाबरायचं आणि घाबरायचं काही कारण नाही, भीतीचं काय कारण नाही. सत्तर वर्षातला प्रचंड मोठा कायदा, याचा अर्थ असा की खूपच मोठा कायदा दिसतोय. हे याच्यातून मराठा समाजाने महाराष्ट्रातल्यानी शब्द डोक्यात ठेवा की हा लहान कायदा नाहीये. जरी एक शब्द असेल छोटा, गणगोतातील सगळे सोरे, परंतु याचा अर्थ असा आहे की जर एवढे एकवटलेत याच्यासाठी तर हा कायदा मोठा आहे, त्याला काही होणार नाही. आणि मी आहे तोपर्यंत कोणत्याच मराठ्यांनी टेन्शन घेत नाही. कोपऱ्या कोपऱ्यातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार, त्याशिवाय शांत बसणार नाही.